नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण तेरा हजार सातशे पंचेचाळीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे पाच रुपयांपासून एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा सातशे पाच रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.